Vasai Virar महापालिकेत बहुजन विकास आघाडी व शिवसेना ठाकरे गट यांच्यात युती न झाल्याचा फटका बहुजन विकास आघाडीला बसला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. बहुजन विकास आघाडीने सत्तर जागांवर विजय मिळवला असला तरी शिवसेना ठाकरे गट उमेदवारांनी मिळवलेली मते आणि बहुजन विकास आघाडीचे उमेदवारांची मते एकत्र केल्यास अजून पंचवीस जागा बहुजन विकास आघाडीला मिळाल्या असत्या, असे मत राजकीय जाणकारांनी व्यक्त केले आहे. वसई विरार महापालिका निवडणुकीत पाचशे सत्तेचाळीस उमेदवार रिंगणात उतरले होते. यापैकी बहुजन विकास आघाडीने एकशे तेरा, भाजपने पंच्याण्णव, शिवसेना शिंदे गटने सत्तावीस, काँग्रेसने दहा तर शिवसेना ठाकरे गटने एकोणनव्वद जागांवर उमेदवार उभे केले होते. वसई विरार महापालिका निवडणुकीत महायुतीला टक्कर देण्यासाठी बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना ठाकरे गट एकत्र आघाडी म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं समोर आलं होतं आणि तशा बैठकाही दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये पार पडल्या होत्या. पण आधी चिन्ह आणि नंतर जागा वाटपावरून एकमत न झाल्यानं दोन्ही पक्षांनी स्वतंत्र निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला. एकूण एकशे पंधरा जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत तब्बल एकशे दहा ठिकाणी बहुजन विकास आघाडी आणि महायुतीच्या उमेदवारांमध्ये थेट लढती झाल्या. यात बहुजन विकास आघाडी पक्षाने सत्तर जागा जिंकल्या तर भाजपनेही त्रेचाळीस जागांवर बाजी मारली. दरम्यान निवडणुकीत एक हजारपेक्षा कमी मतांच्या फरकाने बहुजन विकास आघाडीचे बारा उमेदवार पराभूत झाले आहेत, तर दोन ते तीन हजार मतांच्या पंचवीस उमेदवार फरकाने पराभूत झाले आहेत. पण पराभूत झालेल्या या बहुजन विकास आघाडी उमेदवारांच्या मतांची बेरीज ही त्याच प्रभागातून निवडणूक लढवलेल्या शिवसेना ठाकरे गट उमेदवारांच्या मतांशी केली असता ही मते भाजपच्या उमेदवाराला सहज पराभूत करू शकतात इतकी आहेत. त्यामुळे बहुजन विकास आघाडी आणि शिवसेना ठाकरे गट यांची आघाडी झाली असती तर मतविभाजनाचा फटका बहुजन विकास आघाडीच्या उमेदवारांना बसला नसता, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू आहे. तर दुसरीकडे या निवडणुकीत एकही जागा न जिंकू शकणाऱ्या शिवसेना ठाकरे गट यांना आपले खातेही उघडता आले असते, असे मत राजकीय जाणकारांकडून व्यक्त केले जात आहे. तर कोणकोणते उमेदवार विजयी ठरले असते यावर एक नजर टाकूयात. यामध्ये माया तळेकर, रुंदेश पाटील, प्रवीण नलावडे, गीता आयरे, किशोर पाटील, राजुल वाकचौडे, हरिओम श्रीवास्तव, ऋषिका पाटील, विनोद पाटील, स्वप्नील पाटील, भरत मकवाणा, समानी खालिदा, रिया जाधव, अमित वैद्य, हार्दिक राऊत, रीताबेन सरवैया, अर्चना जैन, पंकज ठाकूर, प्रीती पाटील, किरण ठाकूर, महेश पाटील, शेखर भोईर, किरण तिवारी, धनश्री पाटेकर आणि धनंजय गावडे.